जसंच तुम्ही जेव्हा कॉपी करून लिहिता ना, कॉपीचे येतील हे दहा मार्क, पण याला किंमत नाही राहत. आणि तुम्ही जर मेहनतीने अभ्यास करून जर तुम्ही सोडवले पेपर ना, त्याच्यामध्ये जरी तुम्हाला चार मार्क जरी आलं तरी या याला किंमत असते. म्हणजेच हे जे चार मार्क हे तुमच्या मनाला सुखकारक असते, समाधानी असते की मला चार मार्क आले. मी तुम्हाला एक स्टोरी सांगते, मोहर आणि बियाणे. मोहर म्हणजे धन, दौलत, पैसा, हिरे, मोती, सोनं, नाणं. आणि बिन बियाणे म्हणजे आपण जे शेतामध्ये बिन बियाणे वापरतो ते आहे म्हणतात त्याला बियाणे. तर एका गावामध्ये एक शेतकरी वृद्ध माणूस होता, त्याचं नाव होतं अंबादास. त्याला दोन मुले होती, एक लक्ष्मीकांत आणि दुसरा भुयार. त्या अंबादासला आपली संपत्ती वाट संपत्तीची वाटणी करून द्यायची होती मुलांना. आणि जो राहत राहत होता तो वाडा एका शाळेसाठी त्यांनी दान केलं होतं. मग त्याच्याकडे उरली जे संपत्ती आहे ते शेती आणि बियाणे. आणि एका साईडला होतं हंड्यामध्ये, हंडा आपण जो पाणी भरतो त्या हंड्यामध्ये सोनं, नाणं, हिरे, मोती असं खूप काही त्या हंड्याभर होतं. आणि एका साईडला शेती होती. मग त्यांनी त्या दोन्ही मुलांना बोलवलं आणि त्यांना विचारलं की तुम्हाला हे दोन आहे, ह्या बाजूला शेती आहे, ह्या बाजूला हिरे मोती आहे, तुम्हाला काय हवं आहे? तर त्याच्यासमोर त्यांच्यासमोर आला तो लक्ष्मीकांत. लक्ष्मीकांतने असं विचार केलं की जर मी शेती जर घेईल तर मला खूप कबाड कष्ट करावं लागेल, दिवसभर रात्रभर आणि आयुष्यभर मला नुसतं मेहनत करावं लागेल. त्यापेक्षा माझ्याकडे जो हंडा आहे त्या हंड्यात मी त्या त्याला त्याला मी चूज करते, जेणेकरून मी त्याला विकून टाकेल आणि आपल्या ऐनी चैनीने आपली जिंदगी राहील, सुखात राहील. तर त्यांनी हंडा हा त्यांनी निवडलं. मग दुसऱ्या त्या भुयारकडे ऑप्शनच नव्हतं त्याला. मग ते शेती आणि तीन पोते बियाणे होते, तेच तीन पोते त्याला त्याच्या वाट्याला आलं. मग असं करताना त्यांची जिंदगी सुरू होती. काही दिवसानंतर अंबादास त्या अंबादास म्हणजे त्यांचे वडील ते मरण पावले, त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर हे दोघेही आपापल्या रस्त्याला लागलं. जे लक्ष्मीकांत होतं त्याच्याकडे सोनं, नाणं, हिरे, मोती होतं, तो विकून त्याने अगोदर स्वतःसाठी घर घेतलं. मग खूप ऐनी चैनीने राहू लागला, महागडे कपडे, महागडे वस्तू घेऊ लागला. आणि बिचारा भुयार हा आपलं कबाड कष्ट करायला सुरुवात केलं, आपली शेतीची मशागत केलं, नांगरणी केलं, त्याच्यामध्ये बिन बियाणे पेरलं, पाणी वागवणं, सगळं काही. हा खूप रात्रंदिवस तो कबाड कष्ट करत होता. बिन बियाणे मग तिथे रोवलं.
त्याच्यानंतर काही दिवसानंतर त्याची शेत मस्त फुलू लागली, डोलू लागलं आणि डोलल्यानंतर त्याच्या घरामध्ये धान्याचे एक कोठार निर्माण झालं. असं करत करत त्याची मेहनत ही त्याची जे दिवस आले ते सुखाचे वाढत गेले. आणि जो लक्ष्मीकांत होतं त्याची जे ध धन दौलत पैसा हा खर्च करून विकून विकून त्याचे हे सम सोनं नाणं हे कमी होत गेलं, संपत गेलं, संपत गेले आणि एक दिवस त्याच्या हातामध्ये काहीच नाही राहिलं. मग त्याच्याकडे दरिद्री आली. दारिद्र्य म्हणजे गरिबी आली. आणि जो भुयार होतो यांनी कबाड कष्ट करून याच्या जीवनामध्ये सुखाने हा राहू लागला, सुखाने ऐनी चैनीने हा वागू लागला. म्हणून म्हणतात ना, आयत्या पैशांवर जिंदगी न करण्यापेक्षा मेहनतीने जर केलं ना तर ते खूप सुखात जाते. त्याची आपल्याला फळ समजते, त्याची किंमत समजते की आपल्याला ही किम आपली जी मेहनतीचे पैसा आहे, मेहनतीची प्रॉपर्टी आहे, ती याला कशा प्रकारे आपण जपलं पाहिजे. ते आपल्याला मेहनतीचे जे फळ तो आपल्याला शिकवते. पण जो आपल्याला आयते मिळते त्याच्यावर आम्हा आपल्याला किंमतच नाही वाटत. आपल्याला असं वाटते की हा आहे ना, इथून आला आहे, काही मेहनतीचं नाही आहे. आणि कितीही जरी खर्च केलं तर त्याला आपलं जीव झुरत नाही, जीव लागत नाही त्या पैशांना. जसंच तुम्ही जेव्हा कॉपी करून लिहिता ना, कॉपीचे येतील हे दहा मार्क, पण याला किंमत नाही राहत. आणि तुम्ही जर मेहनतीने अभ्यास करून जर तुम्ही सोडवले पेपर ना, त्याच्यामध्ये जरी तुम्हाला चार मार्क जरी आलं तरी या याला किंमत असते. म्हणजेच हे जे चार मार्क हे तुमच्या मनाला सुखकारक असते, समाधानी असते की मला चार मार्क आले, मला चार मार्क आले. पण जेव्हा हे दहा मार्कसुद्धा असतात ना, तर याची किंमत लागत नाही. आपल्याला सांगायलाही लाज वाटते आणि मनामध्ये सुखाची, समाधानाची समाधानकारक वाटत नाही. म्हणून तात्पर्य हे आहे की आयत्या पैशांवर जगण्यापेक्षा मेहनतीने जर केलं ना, मेहनतीचे तुमचा एक जरी रुपया असते तो तुमच्या खूप कामाचा असतो. पण जे आय आयतं जे असते, आयतं पेटी भरून पैसे असतात ते काहीच कामाचं नसते. समजलं? जर ह्या दोघा भावांनी असं जर केलं असतं, लक्ष्मीकांत आणि भुयारनी असं डोकं लावलं असतं की आपल्या जे वडीलधाऱ्यांची जा शेती आहे ते दोघे भावांनी जर मिळून केलं असतं आणि जर धन दौलत पैसा हा चांगला वा चांगला वापर करून उपयोग केला असता त्याचं, तर त्यांची जिंदगी एक वेगळी राहिली असती दोघ्या भावांची. आणि त्यांची शेती शेतीसुद्धाही छान मशागत झाली असती आणि त्यांची तरक्की झाली असती दोघा भावांची. को दोघा भावांमिळून कोणालाच ही दरिद्री आली नसती. समजलं? म्हणून नेहमी आपण दुसऱ्यांच्या पैशावर दुसऱ्यांच्या पैशावर ते लक्ष ठेवण्यापेक्षा, दुसऱ्यांच्या पैशावर डोळसपणे बघून त्यांना लुटण्यापेक्षा, लुटून फसवून त्याची फसवणूक करून आपलं घर भरण्यापेक्षा तुम्ही जेव्हा मेहनतीने करत्या ना, मेहनतीने तुम्ही एक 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 पायरी तुम्ही चढत्या, याला खूप इम्पॉर्टन्स असते.
खूप कमी वेळात श्रीमंत होण्यापेक्षा तुम्ही दिवसेंदिवस दिवसेंदिवस स्टेप बाय स्टेप हळूहळू जर श्रीमंत झाले ना, तर तुम्ही अख्ख्या त्या पूर्ण शिखरावर जाऊन पोहोचत्या. पण दुसऱ्यांची फसवणूक करून जर तुम्ही श्रीमंत होण्याचा प्रयत्न करत्या तर तुम्ही एका वेळेस शिखरावर जाऊन पोहोचाल, पण पटकन तुम्ही त्याच वेगात खाली येऊन पडाल. म्हणून कधीही कोणाच्या दुसऱ्यांच्या सामानाकडे पाहायचं नाही, कोणा दुसऱ्यांच्या पैशांकडे पाहायचं नाही. आपल्या जे आहे आपल्याकडे त्याच्यामध्येच समाधानी राहायचं. नाहीतर आपण म्हणतो, तू म्हणते ना की याच्याकडे ते आहे, त्या अवनीकडे तर खूप सुंदर सुंदर सामान आहे, तिच्याकडे ते मॉल आहे, तिच्याकडे हा आहे, तिच्याकडे असं आहे, तर ते तुमच्या काहीच कामाचं नाही आहे. तुमच्याकडे साधी पेन्सिल आहे, ते पेन्सिल तुझ्या कामाची आहे, पण दुसऱ्यांचं पूर्ण पेन्सिलचं बॉक्स हा तुमच्या कामाचं नसते. लक्षात ठेवा. कधी हा तुम्ही मेहनतीने जगा, कष्टाने जगा. आयत्या धनावर कधीच कोणाचं पोट भरत नाही. Okay, thank you.